आपण तसं खराब काम करू देत नाही.
तुम्ही तुमचं काम करून बदल्या करून जाता. पुढच्या येणाऱ्या 35, 30 ते 35 वर्ष इथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही. तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कुणी?
हा, सुपरवायझर आहे ना.
दाखवा ना, कुठे आहे मग?
आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू. सकाळी या, आपण दोघं जाऊन पाहू. तुमचं जे अडचण आहे
हे आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे, हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर.
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे. हे खराब क्वालिटीचं झालंय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. तू कुठलाही असशील, इथं यांना राहायचंय. त्यामुळे हे खराब कामं आहेत म्हणजे आहेत, ह्या लोकांनी दाखवलेली आहेत. उद्या बघतो करतो. तुमचे पराक्रम आम्हाला माहिती आहे आणि तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत.